नाही कोणी घरी राहणार,
नाही कुणी घरी राहणार, नाही कुणी घरी राहणार,
नाही कोणी सुट्टी घेणार,
नाही कुणी सुट्टी घेणार, नाही कुणी सुट्टी घेणार.
आणि शंभर टक्के करुणी मतदान, आणि शंभर टक्के मतदान करून विकास साधणार.
विकास साधणार. ताई माई अक्का, ताई माई अक्का आणि दादा, दादा तुम्ही पण ऐका, तुम्ही पण ऐका, तुम्ही पण ऐका.
विचार करा पक्का.
पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी राणीच्या पोटातून जन्मास येणारा तो राजा बनायचा. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून मतदार, अर्थात तुम्ही सगळे मतदार हा राजा झाला आणि त्या दिवसापासून त्या मतदान पेटीतून एक राजा निर्माण झाला. आणि हीच ताकद आहे खऱ्या अर्थानं लोकशाहीची, या संविधानाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या बोधिसत्वाच्या लेखणीची. आणि म्हणूनच म्हणतोय, झाला तयार मतदार,
मतदान झाला तयार, मतदान झाला आणि शंभर टक्के करुणी मतदान, आणि शंभर टक्के करुणी मतदान विकास साधणार.
तयार.
आपल्या सामान्य नागरिकांना कळत नाही आपल्या मताचा किती अधिकार आहे. अहो, आता बाजारात आपण गेलो तर एखादी बैलजोडी घ्यायची झाली तर दीड लाख रुपये लागतात, एखादी म्हैस घ्यायची झाली तर ऐंशी हजार लागतात, एखादं गाढव घ्यायला गेलो तरी सुद्धा वीस तीस हजार रुपये लागतात. पण मला सांगा, आता हा आपला मतदार, काही मुद्दार असे मतदार असतात, ते आपलं मत पाचशे रुपये घेतात आणि बटन दाबतात. हा, आणि आता तर गावोगावी नाराज झालाय. काही लोक असतात ना, त्यांचा नारा, आता त्यांचा नारा आहे का?
झोपाजील दारू आणि खायला देईल मटण, त्याच्यात नावासमोर बाजू बटा, एक वाटी रसा.
आणि पाच वर्ष बोंबलत बसा, चला आता तिकडे.
आणि म्हणूनच म्हणतो, संविधान आणि लोकशाही जतन करण्यासाठी आपल्याला करायचंय निर्भयपणे मतदान. बंधूनो भगिनीनो, कुणालाही घाबरू नका, कुणाच्याही खोट्या आमिषाला मळी बळी पडू नका. अरे धन काय, दौलत काय, पैसा काय, अडका काय, अरे चार दिवसाचा सोबती. पण तुम्हाला जर आपल्या मतदानानं एक हक्काचा पुढारी निवडायचा असेल, एक सुडोळस नेतृत्व निवडायचं असेल, तर स्वतःची बुद्धी शाबूत ठेवून एक निवडा सुजाण असा नेता, सुजाण असा एक अधिकारी.
आली आली निवडणूक आली.
हा
आली आली निवडणूक आली, आली आली निवडणूक आली, समधी चांगली आपला नेता निवडायची,
आपला नेता निवडण्याची, आपला नेता निवडण्याची,
आपला नेता निवडूया छान जी जी जी.
नेता निवडूया आपला छान जी जी, नेता निवडूया आपला छान जी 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 जी.
ओ ओ ओ दादा, ओ दादा, इकडे इकडे. हो, चाललाव कुठं पर्यटनाला काय?
बोलता
हो, चाललाव कुठं आहे?
गावाला.
नाही म्हणजे एवढे छाटपाट कपडे घातले, मेकअप केले, दाढी वाजव वाढवले, चाललाव कुठे?
हो गावाला जातोय आता.
म्हणजे
पोरा बाळा सगळी बायकोला पुढे स्टँडवर पाठवले. आता चला हो, आज हक्काची सुट्टी ना आपली, तर एन्जॉय करूया.
हक्काची सुटी होय काय? ही सुटी कशासाठी आहे माहिती आहे तुम्हाला?
कशासाठी
हा, अहो ही सुटी मतदानाची सुटी आहे. मतदान करायचं आहे त्या दिवशी तुम्ही. हो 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 हा हा पण तुम्ही केलं का मतदान?
काय म्हणतो काय? नाही बा, नाही.
तुम्ही नाही केलं?
हो, मतदान करायला गेलो तर माझी गाडी नाही काय सुटेल.
अच्छा
हा, आणि काय कराय मतदान करून? काय काय फायदा आहे त्याचा? गाण्याचं भलं झालंय, काय सुद्धा फरक पडणार नाही.
मित्रा, फरक पडणार आहे. अरे आपल्या एका मताने सुद्धा फरक पडतो. बोल, असा जर प्रत्येकाने जर विचार केला ना काय होईल? अरे डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेले अधिकार आहे तुम्हाला ते. तेव्हा आपल्याला मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. अरे नुसतं कर्तव्यच नाही तर आपली जबाबदारी सुद्धा आहे. हा
हा, हे मात्र खरं बोलला वा, एक नंबर.
आहे ना, पटलं ना? हा, मग करणार ना मतदान?
पण
ए पण बिन काही नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, तसं आधी लगीन मतदानाचं, मग पर्यटन आणि मतदान तुमच्या हक्काचं. मग निवांत पाच वर्ष बसा बोंबलत.
असं म्हणतो वय.
हो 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 बोला.
मग एक काम करतो, असाच जातो पोराला आणि बायकोला.
हा
माझा पोरगा पण अठरा वर्षाच्या पुढचा आहे ना, त्याला पण मतदान आलं यंदा.
होय ना? हा
त्याला आणि बायकोला घेऊन येतो परत.
हा, पहिल्यांदा तुमचं मतदान करा, तुमच्या बायका पोरांचं करा, तुमच्या सगळ्या कुटुंबाचं करा आणि मग गावातल्या समाजातल्या सगळ्या लोकांचं मतदान, हे तुमचं कर्तव्य आहे.
सगळ्यांची मतं घेतो. हो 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 पटलाय.
हा, मग पटलं ना तुम्हाला? तुमचं पर्यटन कॅन्सल.
आता जातो, मतदान करतो आणि मग जातो गावाला.
हा.
चला.
ताई माई अक्का, ताई माई अक्का, विचार करा पक्का.
ताई माई अक्का, विचार करा पक्का.
मतदार जागा, मतदार जागा,
मतदाना जागा, मतदाना जागा.
हा लोकशाहीचा धागा, हा लोकशाहीचा धागा.
हा लोकशाहीचा धागा, हा लोकशाहीचा धागा.
मतदान मतदान करूया, मतदान करूया,
मतदान करूया, मतदान करूया.
लोकशाही निवडूया, लोकशाही निवडूया.
लोकशाही निवडूया, लोकशाही निवडूया.
हो, निवडणूक आयोगाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करूया. आपल्या हक्काच्या उमेदवाराला मत देऊन विजयी करूया. ओ ताई माई अक्का, विचार करा पक्का.
हो ताई बाई अक्का, विचार करा पक्का.
ओ ताई माई अक्का, विचार करा पक्का.
ताई बाई अक्का, विचार करा पक्का.
कधी म्हणताय? अहो, बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा आणि एक सुजाण नागरिक असल्याची खूणगाठ आपल्या बोटावर करून घ्या आणि राष्ट्राचा उद्धार करा.
हॅलो, हा हॅलो, बोल ना. अरे बोल ना, आज सुट्टी आहे ना, आज पिक्चर टाकूया म्हणतोय ना.
अरे वा,
हॅलो, अरे आज सुट्टी आहे आपल्या हक्काची, असं काय करतोयस? हा हा, काय काका?
ही आपली पिढी. ए मुली, इकडे इकडे. काय गर्लफ्रेंड, कसं काय चाललंय काय?
अहो आज सुट्टी आहे ना, पिक्चर टाकायचं म्हणते.
हा, एन्जॉय करतेस, पिक्चर टाकतेस.
ऑफकोर्स.
आज सुट्टी कसली आहे माहिती आहे तुला?
कसली हो?
अगं मतदानाची. मला वाटतं तुमच्या या पिढीला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने पहिला हक्क दिलेला आहे. बस बजावा कर्तव्य आपलं. मग ते तुमच्या या.